पाच मोठे खेळाडू सोडणार दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या टीमची साथ. दोन हजार पंचवीसमध्ये I P एलच्या टीमामध्ये होणार मोठे बदल. मित्रांनो, कोणते पाच पाच प्लेयर आपली टीम सोडून जातील हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या भावाला. तर मित्रांनो, कोणते पाच खेळाडू दुसऱ्या टीममध्ये जातील हे आपण पाहणार आहे. तर पहिला खेळाडू आहे भारताचा विनिंग कॅप्टन, भारताचा वर्ल्ड चॅम्पियन कॅप्टन रोहित शर्मा. मित्रांनो, रोहित शर्मा आणि मुंबई इंडियन्स यांच्यामध्ये दोन हजार चोवीसच्या I P एलमध्ये एवढे काही चांगले नव्हते. रोहित शर्माला मुंबईच्या टीम मॅनेजमेंटने, मुंबईच्या मालकांनी कॅप्टन्सी पदावरून हटवून हार्दिक पंड्याला कॅप्टन केले होते. जो इंडियाचा कॅप्टन आहे त्याला मुंबई इंडियन्सच्या कॅप्टन्सी पदावरून हटवून लावले होते. ही काही चांगली गोष्ट नाही. त्यामुळे रोहित शर्माचे चाहते, रोहित शर्माचे फॅन्स खूप नाराज होते. रोहित शर्माही एक व्हिडिओ व्हायरल झाला होता अभिषेक नायर विरुद्ध, त्यात रोहित शर्माही बोलत होता. रोहित शर्मा बोलत होता, मुंबई इंडियन्स हे मंदिर मी बनवलेले आहे, इथे आता काही चांगले होत नाही, इथे येथील वातावरण चांगले नाही आणि मी एवढंच वर्ष खेळणार आहे यांच्यासोबत. त्या व्हिडिओमध्ये रोहित शर्मा बोलला होता. तर रोहित शर्मा मुंबई इंडियन्स सोडू शकतो दोन हजार पंचवीसच्या I P एलमध्ये. तर रोहित शर्मा कोणत्या टीममध्ये जाऊ शकतो? तर रोहित शर्मा कोलकाता नाईट रायडर्स या टीममध्ये रोहित शर्मा जाऊ शकतो. रोहित शर्माने याआधीसुद्धा एका मुलाखतीत सांगितले होते, मुंबई इंडियन्स नंतर त्याची त्याला कोलकाता नाईट रायडर्सकडून खेळायला आवडेल, कारण ईडन गार्डनवरती त्याचे रेकॉर्ड खूप चांगले आहे. ईडन गार्डनवर फलंदाजी करायला रोहित शर्माला खूप आवडते आणि अभिषेक नायरसोबत जी बात बोलणे झाले होते त्याचे, त्यामधून स्पष्ट दिसत आहे अभिषेक नायर ही रोहित शर्माला घेण्यास उत्सुक आहे आणि रोहित शर्मा कोलकाता नाईट रायडर्सकडून खेळण्यासाठी उत्सुक आहे. तर दुसरा प्लेअर आहे सूर्यकुमार यादव. सूर्यकुमार यादव ही हार्दिक पंड्याला कॅप्टन्सी पदावरून कॅप्टन केले मुंबई इंडियन्सने, त्यावर सूर्यकुमार यादवही नाराज झाला होता. त्याने इंस्टाग्रामवर स्टेटससुद्धा ठेवले होते हृदयाचे, तुटलेल्या हृदयाचे. तर सूर्यकुमार यादवला ही आशा होती रोहित शर्मानंतर मुंबई इंडियन्सचे टीम मॅनेजमेंट, मुंबई इंडियन्सचे मालक सूर्यकुमार यादवला कॅप्टन बनवतील असे रोहित शर्मा सूर्यकुमार यादवला वाटत होते. परंतु त्यांनी हार्दिक पंड्याला मुंबई इंडियन्समध्ये ट्रेड करून हार्दिक पंड्याला मुंबई इंडियन्सचा कर्णधारपद केला. त्यामुळे सूर्यकुमार यादवही नाराज होता. तर सूर्यकुमार यादव लखनौ सुपर जायंट्स या टीममध्ये जाऊ शकतो, कारण लखनौ सुपर जायंट जायंट्समधून के एल राहुललासुद्धा लखनौ सुपर जायंट्स रि रिलीज करू शकतात. तर सूर्यकुमार यादव लखनौ सुपर जायंट्स या टीममध्ये जाऊ शकतो. तर तिसरा प्लेअर आहे जसप्रीत बुमराह.
जसप्रीत बुमराह इंडियाचा अनुभवी गोलंदाज आहे. त्याने वर्ल्ड कपमध्ये कशी बॉलिंग केली आपणास माहीतच आहे. वर्ल्ड कप त्याने फिरवला. I P एलमध्येही तो चांगली बॉलिंग करतो. तोही मुंबई इंडियन्सच्या मॅनेजमेंटशी नाराज होता, तर तोही ऑक्शनमध्ये जाऊ शकतो. तोही मुंबई इंडियन्सकडून यावर्षी खेळताना आपल्याला दिसणार नाही. तर जसप्रीत बुमराला ऑक्शनमध्ये गेल्यावर चांगली बोली लागेल. मिचेल स्टार्कला पंचवीस करोडची बोली लागली होती. जसप्रीत बुमराह तर भारतीय गोलंदाज आहे आणि जगातील अव्वल दर्जाचा गोलंदाज आहे गोलंदाज आहे जगातील एक नंबरचा तो गोलंदाज आहे. तर त्याला पंचवीस तीस करोड टीमा देण्यास मागे सरणार नाहीत. तर जसप्रीत बुमराह कोणत्या टीममधून खेळू शकतो दोन हजार पंचवीस आहे? जसप्रीत बुमराहला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर टार्गेट करू शकतात. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची पहिल्यापासूनच त्यांनी अजूनही वर्ल्ड I P एलचा खिताब जिंकलेला नाही आणि त्यांची बॉलिंग पहिल्यापासूनच चांगली राहत नाही. तर जसप्रीत बुमराहला टार्गेट करतील रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची टीम. नंतर चौथा प्लेअर आहे के एल राहुल. के एल राहुल लव लखनौ सुपर जायंट्सचा कर्णधार होता, तर त्याचा यावर्षी I P L एवढा चांगला गेलेला नाही आणि त्याच्या मालकासोबत मालक त्याला ज्या प्रकारे बोलत होता, मालक त्याच्यावर रागावला होता. लखनौ सुपर जायंट्सच्या मालक संजीव गोयंका भर ग्राउंडमध्ये के एल राहुलवर ओरडत होता. के एल राहुल हा एक भारतीय फलंदाज आहे आणि भारताचा कॅप्टनसुद्धा तो राहिलेला आहे. तर त्याची अशी त्याला वागणूक देणे हे कित्येक फॅन्सना शोभ आवडले नाही, कित्येक फॅन्सला आवडले नाही, त्याच्या चाहत्यांना आवडले नाही. तर के एल राहुलसुद्धा लखनौ सुपर जायंट्सची साथ सोडू शकतो. जरी लखनौ सुपर जायंट्स त्याला रिटेन आम्ही करतो बोलले तरीसुद्धा के एल राहुल आम्ही तुमच्याकडून खेळण्यासाठी तयार नाही, मी तुमच्याकडून खेळण्यासाठी तयार नाही असे बोलेल आणि के एल राहुलसुद्धा लखनौ सुपर जायंट्सची साथ सोडू शकतो. नंतर पाचवा फलंदाज आहे शिखर धवन. शिखर धवन यावर्षी किंग्ज इलेव्हन पंजाबचा कॅप्टन होता आणि निम्मे I P L तो बाहेरच राहिला. दुखापतीमुळे तो I P L खेळू शकलेला नाही आणि Lucknow super sorry Kings Eleven Punjab देखील त्याला सोडू शकतील आणि शिखर धवनच्या मागे कोणती टीम जाऊ शकते हे काही आपण सांगू शकणार नाही. परंतु शिखर धवन एवढ्या मोठ्या बोलीमध्ये जाणार नाही. दोन ते पाच करोड शिखर धवनला या I P एलमध्ये मिळतील. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणते प्लेयर्स कोणत्या टीमकडून खेळतील? रोहित शर्माने कोणत्या टीममध्ये जावे का मुंबई इंडियन्ससोबतच रोहित शर्माने खेळावे? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.